प्रेज लॉर्ड. सर्वांना प्रभू येशूच्या पवित्र नावामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सुंदर असे ख्रिसमसचे दिवस आहेत. संपूर्ण जगामध्ये ख्रिस्त जन्माचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. आणि म्हणून प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा संदेश घेऊन मी देखील तुमच्यासाठी आलो आहे. देवाच्या वचनामध्ये लिहिलंय, लूक शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि दहाव्या वचनामध्ये, तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिवू नका, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. प्रियानो, ख्रिसमस काय आहे, हा कोणता सण आहे? तर देवाच्या वचनामध्ये लिहिलंय की ज्यावेळेस स्वर्गदूत मेंढपाळांजवळ प्रगट झाले, ते मेंढपाळांना म्हणाले की सर्व जगास, सर्व लोकास जो मोठा आनंद होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. प्रियानो, ख्रिसमस हा आनंदाचा सण आहे. ख्रिसमस ही सुवार्ता आहे, ही आनंदाची बातमी आहे. प्रियानो, मग प्रश्न हा उरतो की कोणता आनंद आहे आहे हा कोणती आनंदाची बातमी आहे? तर पुढील वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अकरा वचनामध्ये, ती ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. प्रियानो, आनंदाची बातमी ही आहे की तुमच्या माझ्यासाठी दाविदाच्या नगरामध्ये, दाविदाच्या गावामध्ये तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. प्रियानो, बायबल आम्हाला सांगतं, ज्यावेळेस परमेश्वर देवाने मनुष्याला निर्माण केलं आणि मनुष्याने ज्यावेळेस परमेश्वराची आज्ञा मोडली, पाप झालं आणि या पापामुळं मनुष्य श्रापाच्या अधीन गेला, मृत्यूच्या अधीन गेला. मृत्यूची सत्ता, श्रापाची सत्ता या मनुष्यावर चालू लागली. आणि म्हणून देवाच्या वचनामध्ये लिहिलंय, रोमकरास पत्र सहावा अध्याय आणि तेविसाव्या वचनामध्ये की पापाचं वेतन मरण आहे. प्रियानो, मनुष्याने पाप केलं होतं देवाच्या विरोधामध्ये आणि म्हणून मनुष्याच्या जीवनावरती मृत्यूची, श्रापाची संकट, श्रापाचं संकट, शिक्षा मनुष्याच्या जीवनावरती आली होती. आणि सर्वात मोठी दुर्दैवाची बाब म्हणजे की मनुष्याकडे यावरचा कोणताच उपाय नव्हता. कसा मनुष्य यामधून सुटेल? माणसाकडे कोणताच उपाय नव्हता. म्हणून तर बायबल सांगतं की परमेश्वर देवाने एक महान योजना केली. योहान शुभवर्तमान तिसरा अध्याय आणि सोळा वचनामध्ये देवाचं वचन आम्हाला सांगतं की देवाने जगावर प्रीती केली आणि त्याने आपला एकुलता एक पुत्र तुमच्या माझ्यासाठी दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास करतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला अनंत कालचं जीवन प्राप्त व्हावं. प्रियानो, हा आनंद हा आहे की ज्यावेळेस मनुष्य जाती पापांमध्ये मरत असताना, श्रापामध्ये मरत असताना, दुःखामध्ये मरत असताना, या दुःखातून, पापातून, श्रापातून सोडवण्यासाठी तो महान परमेश्वर देव मनुष्य बनून तुमच्या माझ्यासाठी या जगामध्ये आला, उद्धारकर्ता बनून आला.
प्रभू येशू ख्रिस्त हा महान परमेश्वर, ज्याने क्रूसखांबावरती, वधस्तंभावरती तुमच्या माझ्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिले, आपलं जीवन दिलं, तुमच्या माझ्या पापांची किंमत त्याने मोजली. तुमच्या माझ्या पापांसाठी प्रभू येशू ख्रिस्त हा महान परमेश्वर मरण पावला. बायबलमध्ये लिहिलंय की त्याने तुमचं माझं पाप त्याने स्वतःवर घेतलं आणि आमच्या पापांसाठी तो मरण पावला. प्रियानो, म्हणून तर बायबल आम्हाला सांगतं की या पापांपासून सोडवण्यासाठी, तारण्यासाठी, वाचवण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला. आणि म्हणून संपूर्ण मनुष्य जातीसाठी, संपूर्ण मनुष्यासाठी हा एक आनंदाचा सण आहे, कारण आमच्यासाठी तारणारा जन्मला आहे, आम्हाला वाचवणारा देव या जगामध्ये आला आहे, आमच्यावर प्रीती करणारा महान परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला आहे, आम्हाला वाचवण्यासाठी, आम्हाला सोडवण्यासाठी, आम्हाला उद्धार देण्यासाठी. कारण बायबलमध्ये लिहिलंय की प्रभू येशू ख्रिस्त आमच्या पापांसाठी मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी तो मरणातून उठला, तो मरणातून जिवंत झाला, स्वर्गात घेतला गेला, परमेश्वर पित्याच्या उजवीकडे बसला. आणि बायबल सांगतं की तुम्हाला मला अनंतकालचं जीवन देण्यासाठी तो पुन्हा येणार आहे. आणि म्हणून प्रियानो, हा ख्रिसमसचा संदेश हाच आहे, हा आनंद तोच आहे की मनुष्याच्या मनुष्याला पापापासून सोडवण्यासाठी, वाचवण्यासाठी तारणारा आमच्यासाठी आला आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा तो उपाय आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा आमचा तारणारा, आमचा उद्धार करता, आम्हाला वाचवणारा हा महान परमेश्वर आहे. आणि तो या जगात आला आणि त्याच्या जन्माचा हा दिवस म्हणून हा ख्रिसमस आहे, म्हणून हा आनंदाचा सण आहे. आणि म्हणून स्वर्गदूत म्हणाला की सर्व जगाला मोठा आनंद होणार आहे. प्रिय भावा, प्रिय बहिणी, जर खरोखर खऱ्या अंतःकरणाने मनापासून प्रभू येशू ख्रिस्तावरती जर आज आम्ही विश्वास विश्वास ठेवला, प्रभू येशूला आपलं जीवन दिलं, तर निश्चित अर्थाने तो महान परमेश्वर आमच्या हृदयामध्ये येईल, आम्हाला उद्धार देईल, आम्हाला पापांपासून, दुःखापासून, हर एक प्रकारापासून तो आम्हाला सुटका देईल. आमेन. माझी प्रार्थना आहे प्रियानो की आम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास करूया आणि निश्चित अर्थाने, खऱ्या अर्थाने हा ख्रिसमसचा सण, हा ख्रिसमस तुमच्या आनंदामध्ये तुम्हाला साजरा करता यावा. आमेन. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देवो. सर्वांना happy Christmas. Amen. God bless you.